मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे विश्वाच्या बाबाबरोबर जानू विश्वाच्या घरी आलेली असते. ललिता काकू तिच्यावर चिडतात आणि म्हणत असतात, काय ग अशी न सांगताच निघून गेलीस. त्यावर ती म्हणत असते, काकू आजोबा कसे आहेत? ती म्हणते, आहेत, त्यांच्या खोलीमध्ये आहेत. ठीक आहे, मी आजोबांना जाऊन पटकन भेटते किंवा त्यांच्या जेवणाचं सुद्धा पाहते, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. तेवढ्यातच आता इकडे त्या विश्वाच्या बाबांना म्हणत असतात, खरं तर आता इकडे तनूचे या घरासाठी कायमचे दारं बंद झाले होते, पण पुन्हा ते दारं उघडलेले आहेत. तेव्हा विश्वाचे बाबा त्यांना थांबवतात आणि हात वर करून शांत राहण्यासाठी सांगत असतात. आता इकडे तनूने म्हणजेच जानूने किचनमध्ये जाऊन आजोबांसाठी थोडंसं जेवण बनवलेलं असतं आणि धावतच आजोबांच्या खोलीमध्ये जाते. आजोबांना स्वतःच्या हाताने ती घास भरवत असते. इकडे काका आणि काकू दुरूनच हे सगळं काही पाहत असतात. आज आजोबांनी तिला पुन्हा एकदा हात वर करून उचलून आशीर्वाद दिलेला असतो. तेव्हा इकडे ती म्हणत असते, आजोबा मी तुमची नात आहे ना, तुम्ही मला नात मानता ना, मग ह्या नातीच्या हातून दोन घास खाणार नाही आहेत का बरं? आता इकडे हे सगळं काही दृश्य पाहिल्यानंतर इकडे विश्वाच्या बाबाचे आणि आईचे डोळे भरून आलेले असतात. नकळतपणे विश्वाच्या आईने असं सांगितलेलं असतं की खरंच किती छान मुलगी आहे नाही, इथे अनाथ असूनसुद्धा आपल्या घरच्यांना इकडे आप्पांना किती ओढ तिने लावलेली आहे, अगदीच आपल्या लक्ष्मीसारखी. असं म्हणता क्षणी तिच्या तोंडातून ते नाव ते वाक्य तिथेच थांबतं, कारण काकांनी रागानेच तिच्याकडे एक कटाक्ष टाकलेला असतो. दुसऱ्या बाजूला आता इकडे श्रीनिवास कामासाठी निघालेले असतात. त्यामुळे लक्ष्मी म्हणत असते, आज तुम्ही सुट्टी घेता का? पण तेवढ्यातच श्रीनिवास अचानक तिच्यावर चिडतात आणि म्हणत असतात, काय चाललंय लक्ष्मी, मला सुट्टी घ्यायला का सांगत आहेस, मला सुट्टी नाही घेता येणार. असं म्हटल्यानंतर ती म्हणत असते, बरं बाई माझंच चुकलं, मी तुम्हाला असं म्हणायला नको होतं. ते म्हणतात, माझं काम नवीन आहे ना, मग नवीन काम असल्यामुळे मला सुट्टी नाही घेता येणार, असं म्हणून ते निघून जातात. ती म्हणते, आठवणीने डब्बा खा बरं का. पण लक्ष्मीच्या मनामध्ये विचार सुरू असतात, काय झालेलं असेल आज, हे एवढे का बरं चिडले, हे कधीच असे चिडत नाहीत, पण आज फारच चिडलेले आहेत. तर आता कोर्टामध्ये इकडे सगळेजण जमा झालेले असतात आणि कोर्टाच्या आता इकडे इयरिंगला सुरुवात झालेली असते. आता इकडे भावना वेंकीची इकडे वकील म्हणून उभा असते आणि ती वेंकीचं मत किंवा वेंकीचं इथे जे काही गोष्टी आहेत ती मांडण्याचा प्रयत्न करत असते. आता खरं तर एक एक मुद्दा एक एक गोष्ट इथे समोर येत असते. भावना इथे सांगत असते, वेंकी दादाला इथे ड्रायव्हिंग करता येत नाही, मग तो गाडी कशी चालवू शकतो. त्या दिवशी तो हॉलवरच होता. पण तेवढ्यातच एक RTO आलेले असतात, ते कटघऱ्यामध्ये उभे राहतात आणि ते म्हणत असतात, हे 3 वर्षापूर्वीचं लायसन आहे आणि हे लायसन ह्या समोर उभा असलेल्या माणसाच्या नावाने आहे. आणि तेव्हा इकडे कोर्टामध्ये एकच चर्चा सुरू झालेली असते. आता जज साहेब म्हणतात की यांची परीक्षा कोणी घेतली होती. तेवढ्यातच आता तो दुसरासुद्धा व्यक्ती येतो आणि सांगत असतो, मीच ह्यांचं इथे यांना लायसन दिलं होतं आणि यांचा डेमो मीच घेतला होता. इकडे भावना वीणाला कटघऱ्यामध्ये बोलवते आणि तिला प्रश्न विचारते. तेव्हा वीणासुद्धा सांगत असते, त्या दिवशी हॉलमध्येच वेंकी भाऊजी होते, हे तर खरं तर माझ्या मिस्टरांचे भाऊ आहेत आणि त्या दिवशी आम्ही सगळेजण एकत्र काम करत होतो. पण आता इकडे जे अपोजिटचे वकील आहेत ते म्हणत असतात, असं कसं होऊ शकतं, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणण्यासारख्याच कशा काय होऊ शकता. एकतर तुम्ही म्हणता त्यांना बोलायला येत नाही आणि एका बाजूला सांगता की तुम्ही त्यांना बोलायला येतं. त्यावर वीणा म्हणत असते, म्हणजे आता एवढ्या दिवसांची आम्हाला सवय आहे, त्यामुळे त्यांचे हातवारे हावभाव हे सगळं आम्हाला समजतं आणि त्यानुसारच आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो. आता इकडे एक फोटोग्राफर बोलवलेला असतो आणि फोटोग्राफर आल्यानंतर इकडे भावना त्याला विचारत असते, त्या दिवशी तुम्हीच तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या ना, फोटो काढताना त्या दिवशी तुम्ही वेंकीला तिथेच पाहिलं होतं ना. तेव्हा तो फोटोग्राफर म्हणत असतो, त्या दिवशी खरं तर काय झालेलं होतं ना, सूट आणि बूटमध्ये खूप सारे लोक होते, त्यामुळे मला काही व्यवस्थित चेहरा आठवत नाही, त्यामुळे मी तुम्हाला खात्रीनुसार हे सगळं काही नाही सांगू शकत. त्यावर आता इकडे भावना म्हणत असते, असं कसं नाही सांगू शकत, त्या दिवशी तर तुम्ही हे सगळं सांगितलं होतं ना. तर आता इकडे त्याचीसुद्धा साक्ष ग्राह्य धरली जात नाही. तेवढ्यातच आता वकील म्हणत असतात, हे हॉस्पिटलचं बिल आहे, 8 लाख रुपये इथे भरलेले आहेत आणि मालती यांच्या नावाने, आणि हे सुद्धा वेंकीने भरलेले आहेत. आता मालती म्हणजे आरतीची आई. इकडे भावना पुन्हा वेंकीला विचारत असते, बोल बोल वेंकी दादा बोल, तुझ्याकडे 8 लाख रुपये कुठून आले, तू 8 लाख रुपये हा एवढा मानधन कुठून आणलेला आहेस, बोल बोल वेंकी दादा बोल. पण वेंकी काहीच बोलत नसतो. तेव्हा भावना स्वतःचंच मत मांडते आणि ती म्हणत असते, तर जो काही अपघात झाला त्या अपघात इथे वेंकीदादाने स्वतःवर घ्यावा म्हणून समोरच्या माणसाने त्याला एवढे पैसे दिले होते. तेव्हा जज साहेब म्हणत असतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या मनाच्या कशा काय सांगू शकता, प्लीज असं तुम्ही नका करू. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे विश्वाची आई किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यातच आता इकडे जानू आलेली असते. त्या तिच्याशी थोडंसं तुटकपणे वागतात आणि म्हणत असतात, हे घे, इथे भाजी ठेवलेली आहे मी, पटकन ह्या भाजीला फोडणी दे आणि स्वयंपाकाची तयारी कर. असं म्हटल्यानंतर आता ती म्हणत असते, ठीक आहे. तेवढ्यातच आता भाजी बनवत असताना जानूला मिठाचा डब्बा सापडत नाही, त्यामुळे ती सगळीकडे मिठाचा डब्बा शोधण्यासाठी सुरुवात करते. पण आता लगेचच त्या पाठीमागून येऊन उभ्या राहतात आणि म्हणतात की हे शोधतेस का तू? त्यावर ती म्हणत असते, हो मी हे शोधते. तेव्हा त्या तिला म्हणतात, मध्ये स्वयंपाकामध्ये मीठ नसेल तर बघितलंस ना अन्नाची चव कशी असते, अगदी ह्या मिठासारखीच तुझीसुद्धा या घरामध्ये आमच्या जीवनामध्ये तुझं महत्त्व आहे, त्यामुळे तू अशी आम्हाला न सांगता निघून गेलीस, त्यामुळे आम्हाला खूप टेन्शन आलं.
आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इथे कोर्टामध्ये ब्रेक झालेला असतो आणि कोर्टामध्ये ब्रेक झाल्यानंतर आता भावना खूपच जास्त डिस्टर्ब झालेली असते. इकडे आपण पाहतो की सिद्धू तिला समजावत असतो. तो म्हणत असतो, भावना प्लीज टेन्शन घेऊ नकोस ना, हे कोर्ट आहे, कोर्टामध्ये असे छक्के पंजे चालतात. भावना म्हणते, पण त्यांनी सगळे खोटे पुरावे इथे दाखल केलेत, असं होऊ शकतं आणि इथे आपण न्यायाच्या बाजूने केस लढतोय, व्यंकीदादाने काहीच केलं नाही हे आपल्याला माहिती असून सुद्धा इथे खोटे पुरावे इथे सादर केले जातात. प्रत्येकजण येतो आणि खोटं बोलून जातोय. त्यावर आता इकडे सिद्धू म्हणत असतो, भावना हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू हार मानू नकोस. आता मला असं वाटतंय की आपण आता आपल्या बाजूने सुद्धा साक्षीदार जास्तीचे बोलवले पाहिजेत, आपण सुद्धा त्यांच्याच पद्धतीने वागलं पाहिजे. तेव्हा भावना म्हणते, म्हणजे मला नाही कळलं. त्यावर तो म्हणत असतो, आता आपण काका आणि काकूंना इकडे कोर्टामध्ये बोलवून घेऊ. म्हणून तो लगेच आता लक्ष्मीला कॉल करतो आणि म्हणत असतो, काकू तुला आत्ताच्या आत्ता कोर्टामध्ये यावं लागेल, तुला आणि काकाला. त्यावर ती म्हणत असते, काय रे काय झाले? त्यावर तो म्हणत असतो, व्यंकीदादाच्या बाजूने साक्षी देण्यासाठी तुझी गरज आहे. त्यावर ती म्हणत असते, हो नक्कीच मी येईल, मी येणार नाही असं कसं होईल, माझ्या मुलासाठी मी काही करू शकते. असं म्हणून आता लगेचच आपण पाहतो की इकडे लक्ष्मी आणि श्रीनिवाससुद्धा तिकडे जायला निघतात. तेवढ्यातच भावना आणि सिद्धू इथे बोलत असताना तिथे ते रवी आणि त्याचबरोबर सुपर्णा आलेले असतात. आता सुपर्णा म्हणत असते, हे बघ तू काहीच करू शकत नाहीस, कारण मी जो काही सापळा टाकलेला आहे त्या सापळ्यामध्ये तू बरोबर अडकणार आहेस आणि इथे विजय हा माझाच होणार आहे असं सुद्धा इकडे ती बोलते. तू कितीही इथे साक्षीदार बोलो पण त्याने काहीच होणार नाही. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जानू किचनमध्ये स्वयंपाक करत असते, तेवढ्यातच तिथे सई येते. आता सईला माहिती नसते की किचनमध्ये ती आहे म्हणून. तेव्हा ती आल्याबरोबर म्हणत असते, कॉफी. तेव्हा लगेच आता इकडे तिला पाहते आणि लगेच तिच्या खोलीमध्ये निघून जाते. इकडे जानू मनामध्ये विचार करत असते, माझ्यावर प्रेम करणारी माणसं किती आहेत, पण इथे खरंच माझ्या नशिबामध्ये माझ्यावर प्रेम करणारी, जीव लावणारी माणसांना मी नेहमी दुखवतच राहणार आहे का, असा ती विचार करते. तर आता इकडे श्रीनिवास आणि लक्ष्मी कोर्टामध्ये जायला निघालेले असतात, रिक्षाने आलेले असतात. आता लक्ष्मी खाली उतरते तर श्रीनिवास रिक्षावाल्याला पैसे देतात. तेवढ्यातच आता सुपर्णाचा प्लॅन तिथे स्टार्ट झालेला असतो. दोन लोक पूर्ण तोंडाला काळं बांधून आलेले असतात आणि लक्ष्मीच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यातच बाकीची लोकं जमा होतात आणि श्रीनिवास लक्ष्मीला आधार देतात आणि एका ठिकाणी आणून बसवतात. तिला थोडंसं गळ्याला ताण पडलेला असतो, खोकला यायला सुरुवात होते आणि श्रीनिवास म्हणतात, लक्ष्मी तू ठीक तर आहेस ना, तुला काही त्रास तर होत नाही ना? तेव्हा ती म्हणते, मी ठीक आहे. इकडे सिद्धूने श्रीनिवास काकांना फोन केलेला असतो, काका तुम्ही कुठंपर्यंत आलाय? तेव्हा ते म्हणतात, आम्ही पोहोचतोच आहे. तेवढ्यातच आता एक मुलगी मध्येच त्या गर्दीमध्ये येते आणि तिच्या हातामध्ये एक सरबताची बॉटल असते आणि ती तिला प्यायला देत असते आणि तेव्हा इकडे ती पिते. आता श्रीनिवास ती बॉटल त्या मुलीला परत देतात, पण तोवर ती मुलगी गायब झालेली असते. तर आता आपण पाहतो की इकडे जानू कॉफी घेऊन आलेली असते सईच्या खोलीमध्ये आणि म्हणत असते, मी सई तुझ्याकरिता कॉफी आणलेली आहे. पण सई मात्र काहीच बोलत नाही. ती म्हणत असते, जानू म्हणते, घे ना कॉफी, घेणार नाही आहेस का? पण सई म्हणते, काही गरज नाही, इथे लोक मला काही न सांगताच निघून जातात. तेव्हा ती तिथेच कॉफी ठेवते आणि सईच्या पाठीमागे दबक्या पावलाने जाते आणि सईला असं वाटतं की आता ती निघूनच गेलेली आहे. तेव्हा सई उठून उभी राहते आणि तिला असं वाटतं की इथे तनू नक्कीच निघून गेली. तेव्हा हळूच आता जानू तिच्या पाठीमागून येते आणि पाठीमागून आल्याबरोबर इथे गाणं बोलत असते. आता दोघीजणीसुद्धा डान्स करायला सुरुवात करतात. आता हळूहळू इकडे जानू सईचा राग रुसवा हे सगळं काही घालवण्याचा प्रयत्न करत असते. आता लगेच दोघींचा सुद्धा इथे डान्सच्या तालावर मस्त रंगलेला असतो, तो म्हणजे मैत्रीचा डान्स. आणि इकडे लगेच दोघी एकमेकींना मिठी मारतात. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे सई म्हणत असते, तुला खरंच सांगू का, माझे आईबाबा गेले, मी हॉस्टेलवर शिक्षण पूर्ण केलं, हॉस्टेलवरून इथे विश्वाच्या घरी राहायला आले आणि त्यानंतर तू मला भेटलीस आणि तू अचानक सोडून गेल्यामुळे मला खूप टेन्शन आलं, तू अशी सोडून जायला नको होतीस गं. आणि तेव्हा सई मात्र खूपच जास्त बोलकी आहे. ती इकडे जानूला सुद्धा विचारत असते, तू तुझ्याबद्दल काही सांगत नाही, बोलत जाना, मी बघ ना माझ्याबद्दल कशा सगळ्या गोष्टी सांगते, पण तू मात्र इथे तुझ्याबद्दल काहीच सांगत नाही. तेव्हा आता इकडे ती गप्प बसलेली असते. जानूच्या मनामध्ये विषय सुरू असतो, विचार सुरू असतो की इकडे मी विश्वा तर माझा कधीच होऊ शकलेला नाही, पण इकडे मला सईला गमवायचं नाही असा सुद्धा इकडे आता ती विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की लक्ष्मीला कटघऱ्यामध्ये बोलवलेलं असतं. लक्ष्मी हातवारे करून इकडे वेंकीला आधार देत असते. तेव्हा जज साहेब विचारत असतात, तुमची पूर्ण ओळख सांगा, तुम्ही कोण आहात, काय आहात. आता लक्ष्मी स्वतःचं नाव सांगण्याचा प्रयत्न करत असते. नाव सांगण्यासाठी तोंड उघडायला जाते, पण मात्र तिच्या तोंडातून आवाजच निघत नाही. इकडे आता सगळ्यांना खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं की इथे आता लक्ष्मीला काय झालंय म्हणून. लक्ष्मी हातवारे करण्याचा प्रयत्न करते. इकडे भावना तर खूप घाबरलेली असते. ती कंटिन्यू विचारत असते, काय होतंय आई तुला, काय होतंय आई, प्लीज बोल ना, काय झालंय तुला. पण आता इकडे जज साहेबसुद्धा म्हणत असतात, एवढ्या सगळ्या इथे तुम्हाला साक्ष कोणाचीच मिळाली नाही का की तुम्ही ह्या व्यक्तीला इथे साक्ष देण्यासाठी घेऊन आलेला आहात. पण आता लक्ष्मीच्या तोंडून आवाज न निघत असल्यामुळे खूपच गोंधळ माजलेला असतो. आता लक्ष्मीला जाग्यावर बसायला सांगितलेलं असतं, तेव्हा लक्ष्मी जाग्यावर बसते आणि इकडे श्रीनिवास म्हणतात, लक्ष्मी काय झालंय, तुझ्या तोंडून आवाज का निघत नाही? पण तेव्हा लक्ष्मीला खोकला येत असतो आणि तिला कळत नाही काय होतंय म्हणून. आता भावना खूपच जास्त घाबरलेली असते. आता इकडे तिच्या बाजूने साक्ष देण्यासाठी कोणीच नसतं. हा सगळा काय गोंधळ आहे हे मात्र तिला कळायला मार्ग नसतो. पण सिद्धूला मात्र हा सगळा काही गोंधळ समजलेला असतो. हा सगळा काही सुपर्णाचा प्लॅन.